जर बाहेर पाऊस पडत असेल आणि आतमध्ये गरमागरम कटलेटचा वास आला तुम्हाला, तर कसं वाटेल पावसाच्या वातावरणामध्ये? तर आज मी तेच केलंय सकाळच्या नाश्त्यासाठी. आदल्या दिवशी रात्री मी कच्ची दाबेली बनवली होती सगळ्यांसाठी आणि त्याचं स्टफिंग थोडंसं उरलं होतं, जे की मला अजिबात फेकून द्यायचं नव्हतं आणि परत पाव आणून कच्ची दाबेली बनवण्याची माझी तरी काही इच्छा नव्हती, म्हणून त्याच्यापासून दुसरी रेसिपी बनवली, जी की खरंच खूप बेस्ट निघाली, ज्याचे की आहे ना पोह्याचे कटलेटसारखे सेम इन्ग्रेडियंट्स आहेत. चला तर मी तुम्हाला रेसिपी सांगते. सगळ्यात आधी तर 1.5 वाटी आहे ना बटाटा होता माझ्याकडे, बटाट्याचं स्टफिंग. मग मी 1.5 वाटीच पोहे घेतले, ते छान भिजवून घ्यायचे आणि त्या पाण्यामध्ये 2 मिनटं मुरत ठेवायचे. पोह्यांनी पाणी छान शोषून घेतलं की त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ ॲड करायचं. घरातलं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, याच्या व्यतिरिक्त कुठलाच मसाला मी त्याच्यामध्ये टाकला नव्हता. तुम्हाला खरं वाटत नसेल पण खरंच कुठलाच मसाला मी त्याच्यामध्ये टाकला नव्हता, कारण ते कच्ची दाबेलीचं स्टफिंग होतं की ज्याच्यामध्ये सगळे मसाले असतात. आणि हो, त्याच्यामध्ये ना शेंगदाणे जे की भाजलेले होते आणि डाळिंब ते असल्यामुळे तर अजूनच छान टेस्ट येत होती त्याला. तर सगळ्यात आधी तर आहे ना एक छोटी चट्टी घ्यायची पोह्याची, म्हणजे ते पोह्याचं जे स्टफिंग बनवलं आहे त्याची, आणि त्यानंतर ना मध्ये बटाट्याचं स्टफिंग भरायचं आणि ते छान सगळं सील पॅक करून घ्यायचं, जेणेकरून बटाटा जो आहे ना तो तेलामध्ये उतरू नये आणि तेल खराब होऊ नये. आता एक 4-5 बॉल झाले ना की तुम्हाला पाण्याचा हात लावावाच लागणार, कारण पोहे चांगलं पाणी शोषून घेतात. तेल किंवा पाण्याचा हात घ्यायचा आणि पुन्हा एकदा मळून मळून घेऊन त्याची चट्टी बनवायची. आता एकदम प्रॉपर आहे ना कणकीगत चट्टी होत नाही, कारण पोहे जे आहेत ना ते आपण डायरेक्ट भिजवून घेतलेत. तुम्हाला जर वाटलं की जमतच नाही आहे तर तुम्ही आहे ना स्टार्टिंगलाच पोहे जेव्हा आपण भिजवतो तेव्हाच ते डायरेक्ट न भिजवता एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करा आणि बाइंडिंगसाठी नंतर बेसन पीठ पण टाका जर जमतच नसेल तर. पण इथं छान जमत होते, तसंच ॲडजस्ट करायचं कारण त्याला क्रॅक जातातच कडेनी. मध्ये बटाट्याचं स्टफिंग भरायचं आणि त्यानंतर पॅक झाल्यानंतर डीप फ्राय करायचं. मुलांच्या स्नॅक्सच्या डब्यासाठी किंवा आपल्या छोट्या मोठ्या भुकेसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी ते छान तळून घेतलं होतं. अगदीच तुम्हाला जर खूपच डीप फ्राय नाही करायचं आहे तर तुम्ही आप्पे पात्रामध्ये तेल तूप टाकून हे करू शकता. बाहेरून क्रिस्पी क्रंची आणि आतमध्ये मस्त बटाट्याची स्टफिंग, ज्याच्यामध्ये की शेंगदाणे होते आणि ते दाताखाली आले ना एकदमच भन्नाट हे लागत होतं. आता नेक्स्ट टाइम बटाट्याचं स्टफिंग उरेल तेव्हा फेकून द्यायचं नाही.